4 फेब्रुवारीला रविवारी 4 फेब्रुवारी रोजी अक्कलकोटच्या shree swami samarth देवांच्या पादुका ज्या प्रतिवर्षी आपल्या मठामध्ये येतात, ज्या संपूर्ण महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये परिक्रमा करत असतात, म्हणजे नोव्हेंबरमध्ये त्या बाहेर पडतात आणि जूनपर्यंत त्यांची परिक्रमा चालते, त्या स्वामींच्या पादुका पालखी परिक्रमा 4 तारीखला रविवारी सकाळी 10 वाजता मठामध्ये येणार आहेत. 3:30 वाजेपर्यंत भक्तगणांना दर्शनासाठी उपलब्ध असतील. तरी आपण सर्वांनी त्या पादुकांचं स्वागत करण्यासाठी मठामध्ये 10च्या अगोदरच उपस्थित व्हायचं आहे. त्या दिवशीसुद्धा इथे स्वामींना महानैवेद्य अर्पण केला जातो आणि भक्तगणांसाठी महाप्रसादाचं वाटप केलं जातं. त्यानंतर 19 फेब्रुवारी रोजी मठामध्ये शिवछत्रपती छत्रपती श्री शिवाजीराजे यांची जयंती, त्यांचा जयंती उत्सव इथे संपन्न होतो. तो सोहळा 19 फेब्रुवारीला मठामध्ये संपन्न होणार आहे. त्या दिवशी सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. त्या दिवशी सुद्धा मठामध्ये महाप्रसाद वाटप असतं. आणि त्यानंतर 24 फेब्रुवारीला दुसरी या वर्षातील पौर्णिमा, फेब्रुवारीची पौर्णिमा, माघ पौर्णिमा मला वाटतं, त्या दिवशी प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षीसुद्धा मठामध्ये भगिनी वर्गासाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन केलं जाईल. तरी भगिनी आणि बंधुवर्गांनी सगळ्यांनीच त्या दिवशीसुद्धा मठामध्ये उपस्थित राहायचं आहे आणि या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपणा सर्वांना 4 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारी आणि 24 फेब्रुवारी या तीनही सोहळ्यांचं स्वामींच्या वतीने आपल्याला निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आपण त्या निमंत्रणाचा स्वीकार करावा आणि स्वतःला इथे उपस्थित ठेवण्याचा प्रयत्न करावा.